नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, एस टीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त माहिती. आता सुट्टे पैसे नसताना सुद्धा तुम्हाला प्रवास करता येणार आहे. आता ही नेमकी सुविधा कोणती आहे, कशा पद्धतीने चालते, याविषयी संपूर्ण आणि सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनल सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, राज्य परिवहन महामंडळाच्या बसमधून प्रवास करताना प्रवाशांना आता तिकिटासाठी सुट्ट्या पैशांची चिंता करावी लागणार नाही. यासाठी महामंडळाने यू पी आय प्रणालीद्वारे तिकीट खरेदी करण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. सर्व वाहतुकींसाठी वाहकांसाठी ए टी I am म्हणजे अँड्रॉइड तिकीट इश्यू मशीन ही उपलब्ध करून दिले आहेत. त्यामुळे प्रवाशांना प्रवासाच्या वेळी रोख पैशांच्या ऐवजी यू पी आय किंवा क्यू आर कोड अशा डिजिटल पेमेंट मोडचा वापर करून तिकीट काढता येणार आहे. कॅशलेस व्यवहाराच्या दृष्टिकोनातून एस टी महामंडळाने एक पाऊल पुढे टाकून प्रवासादरम्यान प्रवाशांना बसमध्ये तिकीट काढण्यासाठी फोनपे, गुगल पे यासारख्या यू पी आय पेमेंट सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. वाहकांसाठी ई टी I एमवरील क्यू आर कोडद्वारे प्रवाशांना तिकिटाचे मोजके पैसे डिजिटल स्वरूपात देणे शक्य होणार आहे. अर्थात प्रवाशांना या सुविधेमुळे खिशात रोख पैसे नाहीत, तसेच सुट्ट्या पैशांसाठी वाहकासोबत होणारे वाद कायमचे मिटले आहेत. यासाठी सहज आणि सुलभ तिकीट प्रमा प्रणालीमुळे प्रवाशांची चांगली सुविधा उपलब्ध निर्माण झालेली आहे आणि यामुळे भरघोस प्रतिसादसुद्धा मिळत आहे. जानेवारीमध्ये प्रतिदिन केवळ साडेतीन हजार तिकिटे यू पी आयद्वारे काढली जात होती. यामुळे मे महिन्यामध्ये पाच पट वाढ होऊन प्रतिदिन सरासरी वीस हजार चारशे तिकिटे काढली जात आहेत. यासाठी प्रवाशांनी प्रवासात नेहमी वाहकामुळे यू पी आय तिकिटाची मागणी करावी, जेणेकरून सुट्ट्या पैशांवरून होणारे वादविवाद टाळले जातील. साहजिकच आपला प्रवास सुखकर व समाधानकारक होईल. यू पी आय पेमेंटद्वारे क्यू आर कोडच्या माध्यमातून एस टीच्या सर्व प्रकारच्या बस सेवेमध्ये तिकीट विक्री सुरू केली आहे. जास्तीत जास्त प्रवाशांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन एस टी महामंडळातर्फे केले जात आहे. अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय उपयुक्त आणि सर्वांना युजफुल होईल अशी सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. यामध्ये ठळक बाबी म्हणजे महिलांना पन्नास टक्के तिकीट योजनेमुळे लाल परीतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी चांगली वाढ झालेली आहे. बसमधील सर्व वाहकांसाठी ई टी एम हा उपलब्ध सुविधा केल्यामुळे तिकीट काढण्यासाठी फोनपे, गुगल पे यासारख्या सुविधांचा वापर करून लगेचच तिकीट काढता येतात. वाहकांकडील अँड्रॉइड तिकीट मशीनद्वारे क्यू आर कोड स्कॅन करून तुम्हाला पैसे न देता तिकीट मिळणार आहे. मित्रांनो, अतिशय चांगल्या पद्धतीची सुविधा एस टी महामंडळाने या ठिकाणी सुरू केलेली आहे. मित्रांनो, सर्वांसाठी उपयुक्त असलेली माहिती या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक प्रवाशांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. नवीन व्हिडिओसाठी धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.